मित्रा, मी पिंजऱ्यातला पोपट बोलत आहे. मी या पिंजऱ्यात दुःख कष्टी जीवन जगत आहे. आता मला हे जीवन नकोसे झाले आहे. काय हे माझे भाग्य! मला स्वप्नात देखील असा विचार आला नाही की मला पिंजऱ्यात बंदिस्त व्हावे लागेल. या पिंजऱ्यात मला मधुर फळे खायला मिळतात. घरातील सर्वजण माझे कौतुक करतात. पण मला पिंजऱ्यातून कोणीही बाहेर काढत नाही. आजही मला माझे पूर्वीचे स्वातंत्र्याचे दिवस आठवतात आणि असे हरवून गेलेले आनंदाचे क्षण परत माझ्या जीवनात कधी येणार या विचाराने माझे मन व्याकुळ होते. बालपणी मी किती सुखात होतो. अतिशय निसर्गरम्य असे ते जंगल होते. त्या जंगलातील एका झाडावरील ढोलीत माझा जन्म झाला. त्या ढोलीतून मी प्रथम बाहेर पाहिले. तेव्हा आसपासचा नयनरम्य देखावा पाहून मला किती आनंद झाला होता. पुढे माझ्या पंखात बळ आल्यावर माझ्या आईवडिलांनी मला निळ्या आकाशात उडायला शिकवले. जंगलातील झाडावर मी आईवडिलांसमवेत स्वच्छंद विहार करीत असे. कधी या झाडावर तर कधी त्या झाडावर. दिवस उजाडला की मी बाहेर पडत असे. आईवडिलांबरोबर राहिल्यावर मी समवयस्कर मित्रांबरोबर रमू लागलो. त्यावेळी तासनतास जंगलातल्या सर्व दुःखांपासून दूर आकाशात फिरायचो. मी माझे पंख पसरवून अशी काही भरारी आकाशात घ्यायचो, जणू काही मीच इथला राजा आहे. झाडांच्या डहाळ्यांवर खेळायचो, बागडायचो, मधुर गाणी गायचो, शेतातील धान्याच्या कणसातील दाणे टिपायचो, जंगलातील झाडांची फळे मनसोक्त खायचो, विशेषतः पेरूच्या झाडांची. मग हिरवेगार झाडांच्या सान्निध्यात गाढ झोपायचो. रात्रीच्या वेळी झोप आली नाही तर आकाशातील चंद्र व चांदण्या यांचा लपंडाव पाहत राहायचो. असे होते ते मस्त जीवन. पण माझ्या वाट्याला फारच थोडे दिवस ते सुख आले. एक दिवस मी जमिनीवरील दाणे टिपत असताना कसा कोण जाणे माझा पाय जाळ्यात अडकला. मी ओरडू लागलो. पण माझे सोबती माझ्या मदतीला न येता उडून गेले. मी फासेपारध्यांच्या हाती सापडलो. त्यांच्याजवळ इतरही पुष्कळ पक्षी होते. फासेपारध्याने मला एका श्रीमंत माणसाच्या हाती विकले. माझ्या सुंदरतेवर खुश होऊन त्या श्रीमंत माणसाने फासेपारध्याला भरपूर पैसे दिले. तेव्हापासून मी गुलामगिरीचे जीवन जगतोय. माझ्या मालकाने मला सोनेरी पिंजऱ्यात बंदिस्त केले आहे. त्याने दिलेली फळे गोड मानून खातो. लहान मुले मला खेळणं समजून माझ्या सभोवती घेराव घालतात आणि काही ना काही खाऊ घालण्याचा प्रयत्न करतात. स्वातंत्र्य हिरावून घेतल्याचं दुःख त्यांना काय समजणार? तरीपण लोकांना आनंद देण्यासाठी खोटं हास्य चेहऱ्यावर आणतो. मनात नसतानाही इतरांना रमविण्यासाठी मला शीळ घालावी लागते. माझ्या बंदिस्त जीवनाची व्यथा फक्त तेच समजू शकतात ज्यांनी असे बंदिस्त जीवन व्यतीत केले आहे.
येथे माझ्यापासून माझं आयुष्य हिरावून घेतलं जात आहे. इतकेच नव्हे तर माझी भाषाही हिरावून घेतली जात आहे. या घरातील व्यक्तींनी शिकवल्याप्रमाणे मी सुस्वागतम, नमस्ते, रामराम, कृष्ण कृष्ण, मिठ्ठू मिठ्ठू बोलतो. माझ्या मालकाला आत्माराम अशी हाक मारतो. हे खरं आहे की घरातल्या सर्वांना मी प्रिय आहे. पण तुम्ही अशा प्रेमाला काय म्हणणार? ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.